संगमनेर तालुक्यातील व शिर्डी विधान मतदारसंघातील पानोडी गावातील विविध संस्थांच्या वार्षिक सर्वसाधारण सभा नुकत्याच खेळीमेळीच्या वातावरणात पार पडल्या. यामध्ये ग्रामविकास सोसायटी, स्व शिवाजीराव थोरात दूध संस्था आणि पानोडी पतसंस्थेचा समावेश होता. सोसायटीच्या सभागृहात झालेल्या या वार्षिक सभांमध्ये संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेण्यात आला. सोसायटीचे सचिव प्रवीण आढाव, दूध संस्थेचे सचिव एकनाथ खेडकर आणि पतसंस्थेचे मॅनेजर कैलास नागरे यांनी आपापल्या संस्थांचा वार्षिक अहवाल वाचून दाखवले. यावेळी उपस्थित सभासदांनी संस्थेला मिळणाऱ्या लाभांशाचे डेव्हिड वाटप करण्यात यावे अशी मागणी केली. संस्थेची आर्थिक स्थिती अधिक मजबूत करण्यासाठी आणि तिचा टिकाव सुनिश्चित करण्यासाठी कर्जदारांनी वेळेवर कर्जाची परतफेड करावी, असे आवाहन विनायकराव थोरात यांनी केले. त्यांनी संस्थेच्या आर्थिक शिस्तीचे महत्त्व अधोरेखित केले. या वार्षिक सभांना राजहंस दूध संघाचे संचालक विक्रम थोरात, सोसायटीचे चेअरमन बबनराव कराऊ, व्हाईस चेअरमन विठोबा जाधव, विनायकराव थोरात, कारभारी जाधव, भाऊसाहेब तळेकर, कारभारी साबळे, मधुकर ढोणे, भाऊसाहेब मुंतोडे, रावसाहेब हजारे, अप्पासाहेब खेडकर, नामदेव सानप, नामदेव गपले, मुक्ता हजारे, सेल्समन संदीप थोरात, क्लार्क शिवराम पथवे यांची प्रमुख उपस्थिती होती. याचबरोबर पतसंस्थेचे चेअरमन जालिंदर तळेकर, व्हाईस चेअरमन सोपान सुळ, माणिक पाबळ, ऋषिकेश थोरात, लहाणू साबळे, भाऊसाहेब सानप, भाऊसाहेब मुंतोडे, कैलास जाधव, सीताराम पर्वत, सोमनाथ नागरे, रामभाऊ दिघे, सागर मोरुशेठ कुलथे हे देखील उपस्थित होते. स्व थोरात दूध संस्थेचे chairman Ganesh Jadhav, vice chairman Devram Hazare, Vitthal Ghodekar, Balasaheb Talekar, Dattatray Chavan, Bhausaheb Sul, Gorakh Mundhe, Balasaheb Nagare, Sandeep Thorat, सहाय्यक मारुती पाबळ, अनिकेत वाकचौरे, सूर्यभान थोरात, रामनाथ पवार आदींसह मोठ्या संख्येने सभासद या वार्षिक सभांना उपस्थित होते. या सभांमुळे संस्थेच्या कामकाजाची माहिती सभासदांपर्यंत पोहोचली आणि भविष्यातील वाटचालीसंदर्भात चर्चा झाली.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.